कौल पावसाचा सादमनी छेडतो, झालेल्या जखमांवरती निसर्गच औषध लावतो. हिरवळीचे हे नजारे कोण भूमीवरी या पेरतो, मंद झुळुकेच्या चाहुलेने मनाची स्पंदन तो छेडतो. का कळेना कोणास ठाऊक या मनाला हल्ली सतत अस्वस्थच वाटू लागलंय आणि या खऱ्या जीवनाचं औषध हे या निसर्गातच मला सापडू लागलंय.
तर मस्त असा पाऊस कोसळतोय. क्या बात. या मान्सूनमधलं हे पहिली राईडच आहे. अं, जेव्हा सबस्क्रायबर राईड केली होती त्या पाऊसच नव्हता पडला.
चला तर मंडळी, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील महाबळेश्वर प्रमाणेच बाराही महिने येथे गारवा असणाऱ्या अशा एका ठिकाणाला आपण भेट देत आहोत आणि ते आहे सुंदर असं matheran.
सुंदर सुंदर निसर्ग किती सुंदर सुंदर.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटो व्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
सुंदर सुंदर निसर्ग किती सुंदर सुंदर, क्या बात आहे. तर आजची तर आजच्या व्हिडिओची सुरुवात जरा मी वेगळ्या पद्धतीनेच केले. नॉर्मल स्टार्ट नाही, डायरेक्ट आपण आता पोचतोय शेडुंगला आणि कुठे जातोय हे आता थोड्या वेळात कळवतो. परंतु हा रस्ता कधीही आपल्या कॅमेऱ्यातून वगळला गेलेला नाही आहे आणि या रस्त्याची सुंदरता आहे ना, एक नंबर, म्हणजे एक त्याचा वेगळाच क्लास आहे. कॉर्नरिंग, दुतर्फा झाडी आणि समोर शेडुंगचा टोल नाका लागलेला आहे. ओ हो ओ हो ओ हो ओ हो, क्या बात. तर तू पण दाखवतोय, तुझा हात पण आला आला आला. ओके. तर मंडळी, आजचं डेस्टिनेशन मी ठरवलेलं आहे matheran. आपण चौकवरून आता आपण आहोत पुणे खालापूर खोपोली या मार्गावर, पण आपण खोपोलीला आतमध्ये नाही जाणार आहोत. आपण इथून सरळ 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 चौकपर्यंत जाणार. चौक नंतर लेफ्ट घेऊन कर्जत आठ किलोमीटर आतमध्ये आपण बघूया matheran वगैरे फिरूया आणि अजून काय पाहता येईल ते बघूया. आणि तिथे आपले एक सबस्क्रायबर आपल्याला जॉईन करणार आहेत, विश्वनाथ भाऊ. तर तो त्यांच्या हाताखालचा एरिया आहे. तर ते म्हणाले आपण इथे एक दोन वॉटरफॉलसुद्धा एक्सप्लोअर करूया.
तर म्हणजे आता आपण पोचलोय चौक येथे आणि इथून आपल्याला माथेरान, त्याच्यानंतर आपण जाऊ कर्जतला, कोंढाणे लेणी आणि बरंच काही इथून आपल्याला पाहता येतं. तर आता बघूया नाश्ता कुठे करायचा. श्रीदत्त वडेवाले, फेमस वडेवाले श्रीदत्त. तर म्हणजे आता आम्ही पोचलोय चौकला आणि इथून पंचवीस एक किलोमीटर जायचं आहे. त्याच्या आधी इथे फेमस दत्त वडेवाले, तिथे आता थोडा नाश्ता करायला थांबलोय. जबरदस्त भूक लागली, काहीच खाऊन निघालो नव्हतो. तर नाश्तामध्ये आपण ऑर्डर केलं आहे मेदूवडा सांबार आणि मॅडमसाठी वडापाव. तर हलका फुलका नाश्ता करून आपण पुढे जाऊया, कारण तिकडे आपले विश्वनाथ भाऊ आपल्याला भेटणार आहेत आणि त्याच्यानंतरचा ब्लॉग आपला कंटिन्यू होणार आहे. तर म्हणजे हा आहे कर्जत फाटा आणि इथे बाजूलाच आहे कर्जत रेल्वे स्टेशन. आणि आता इथे विश्वनाथ भाऊ भेटतील, I think तेच आहेत. बरोबर ऑन टाइम आलो.
काय भेट झाली, काय भेट झाली, एक नंबर उलट.
हा
तेच बोललो मी, बाजारात गेलो होतो. तुम्ही नमस्कार ताई,
काय म्हणता, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
नाही मी बाजारात गेलो, छोटंसं आपलं फ्रेंडशिपतर्फे काहीतरी आणायला बोलला, तर इथं राणेबारला थांबू, बेस्ट तिथं वडापाव वगैरे चांगला
अच्छा <laughs> ओके. तर आता इथून आपल्याला कुठे जायचं आहे?
आहे. इथनं आपल्याला नेरळ, नेरळवरनं matheran, टोटल अजून आपल्याला वीस मिनिटाचं रनिंग आहे.
नेरळवरनं. ओके, टोटल matheran पोचायला किती वेळ लागेल?
जर वरती टॉपला पोचायचं असेल तर इथनं अर्धा पाऊण तास पकडा, पूर्ण चढण आहे.
हां ओके. हां म्हणजे घाट मस्त आपल्याला घाट.
हां, आणि जर मधी वॉटरफॉल आहे, हां घाट आहे, घाट पूर्ण घाट आहे, आणि मध्ये वॉटरफॉल आहे, सात किलोमीटरचा घाट आहे आपल्याला टोटल.
ओके.
हां, आणि मध्ये वॉटरफॉल आहे जुम्मापट्टीला, आज खूप क्रेज आहे तिथं, भरपूर गर्दी आहे, त्यामुळे खूप मजा येईल.
हां
आणि नंतर मग matheran ला वरती गेलं की आपल्याला कटड्या कड्यावरचा गणपती आहे, परंतु तिथं जायला पाऊण तास लागतो चालत जायला.
हां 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 बरोबर, ते रेल्वे पटरीच्या इथून.
हां, रेल्वे पटरी जायला.
बोला.
हां, नितीन भाऊ आणि ताई पहिल्यांदा कर्जत शहरामध्ये आलेत, भेटलेत, मला खूप आनंद वाटतोय की एक मराठी यूट्यूबर आणि मराठी युट्यूबर यूट्यूबर असले पाहिजेत आपल्या ह्याच्यामध्ये. हिंदी भरपूर आहेत, ते आलेत भेटायला मला खास, आणि त्यांच्यासोबत मी आज जाणार आहे जुम्मापट्टी आणि matheran ला.
ओके.
जमलं तर आम्ही पळतरीचा पण करू वॉटरफॉल, तो पण खूप बघण्यासारखा आहे. तर एक छोटीशी भेट आहे.
ॲक्च्युली याची तर काही गरज नाही, माणसाचं मन मोठं असावं लागतं. तसं ज्या विश्वास दादांचं मन खूप मोठे आहे. तर आता आम्ही आलो आहे, तर बघूया कर्जतमध्ये काय काय स्पॉट आपल्याला ते फिरवणार आहेत. तर आजचा दिवस यांच्यासोबत संध्याकाळपर्यंत आपण इथे मस्त असा एन्जॉय करणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला ड्रोन शॉट वगैरे सगळे मस्त असे एन्जॉय करायला मिळणार आहेत. तर धन्यवाद, आजचा दिवस आमच्यासाठी काढलात तुम्ही.
मी धन्यवाद बोलतो की तुम्ही आलेत. मी धन्यवाद बोलतो दोघांची की तुम्ही आले आज कर्जतला एक्सपोज करायला.
हां, आणि दादांनी छोटीशी भेटवस्तू सुद्धा आपल्यासाठी आणले, तर तुमच्या परिवाराला सुद्धा खूप खूप धन्यवाद आमच्याकडून. असंच आपली फॅमिली वाढत राहू द्या.
धन्यवाद.
चला, तसा पाऊस कोसळतोय त्या बाद या मान्सून मधलं हे पहिली राईडच आहे. जेव्हा सबस्क्रायबर राईड केली होती त्या पाऊसच नव्हता पडला. हा सोंडाई किल्ला इकडेच आहे. हा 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 बरोबर, मी सोंडाई किल्ल्याला आलो होतो. आपण इथला सोंडाई किल्ला केलेला आहे, त्याच्यानंतर कोंढाणे लेणी ही सुद्धा मी केलेली आहेत. महिनाभर ज्या राईडची वाट बघत होतो फायनली निघालो, फायनली आलो
फायनली मी आलो.
आणि बायकोला घेऊन आलो.
आलो.
नाहीतर कोण ऐकत राहणार घरी, तू एकटाच फिरतोस. पण असं नाही, इतर इतर कपलपेक्षा म्हणजे ज्याला ज्या पार्टनरला राईडची आवड असते ना तो स्वतःहूनच येतो.
मी पण फिरतच ना.
नाहीतर बरेचसे असे माझे मित्र सुद्धा आहेत, त्यांचे पार्टनर नाहीच आहेत, त्यांना आवडतच नाही. तर एका मित्राचं नाव सांगतो या व्हिडिओमध्ये, <laughs> तो आहे राईड ब्लॉगर नितीन. स्वतः मस्त मस्त राईड करतो, ब्लॉगिंग करतो, पण त्याच्या वाईफला नाही आवडत सोबत यायला. तर प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. तर आता आपण घेऊया मस्त असा निसर्गाचा आनंद. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. तर नेरळ ग्रामपंचायत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर माथेरानच्या घाटला सुरुवात झालेली आहे. तर आपली रुस्तम पहिल्यांदाच माथेरानच्या रस्त्यावर चालवते, चालते, सॉरी. तर इथे आहे जुमापट्टी रेल्वे स्थानक.
क्या बात. तर पाहू शकता इथे सगळे पर्यटक आणि इथूनच रेल्वे मिनी टॉय ट्रेनचा पटरी, जुमापट्टी रेल्वे स्टेशन. चला, आणि इथे रस्त्यामध्ये गाडी थांबवणं जरा रिस्की आहे, तर तुम्ही इथे मस्त थांबून फोटोशूट वगैरे करू शकता. तर मंडळी माथेरानमध्ये घाटामध्येच आहे हा मस्त असा वॉटरफॉल आणि याचं नाव आहे जुमापट्टी वॉटरफॉल. भारी आहे. इथं मावशी पण आहे. मावशी, या वॉटरफॉलचं नाव काय आहे? अरे मा- <laughs> मावशी तर स्माईल किती भारी आहे मावशीची. तर मावशी ते पेरू बिरू सगळं विकाय ठेवलंय, तर आलात तर घ्या मावशीकडून. आणि मस्त असा सुंदर असा वॉटरफॉल आहे. आपण याचा ड्रोन शॉट सुद्धा काढलेला आहे, एक नंबर भारी. तर चला हा वॉटरफॉल एक्सप्लोअर करून आता जाऊया आपण वरच्या दिशेला आणि बघूया आपल्याला विश्वनाथ भाऊ अजून काय काय दाखवतात. चला तर म्हणजे या जुमापट्टी वॉटरफॉलचे विश्वनाथ दादाने आपले मस्त मस्त व्हिडिओ आणि फोटोज घेतले, एक नंबर. आणि इथून येताना हे जे इकोवाले आहेत ना, जे तुम्हाला शेअरिंगमध्ये सोडतात, ते एकदम झपाझप गाड्या चालवतात. त्याच्यामुळे बाईक वगैरे जी उभी कराल ती प्रॉपर अशी उभी करा. फोटो वगैरे काढताना तुमच्या स्वतःची काळजी घ्या, कारण ते इकोवाले एकदम फास्ट आहे तिथे आयात. तर मस्त असं आपण हळूहळू matheran एक्सप्लोअर करतोय. आणि जर तुम्ही गुगल मॅपला टाकलं ना तुम्हाला, म्हणजे जर तुम्ही गुगल मॅपवर सुद्धा चेक केलं तर जसं जसं झूम कराल ना तसे तसे वॉटरफॉलचे वेगवेगळ्या वॉटरफॉलची नावं तुम्हाला दिसतील. आणि काही असे डोंगराला घाट रस्त्याला लागून आहेत, तर काही तुम्हाला आतमध्ये सुद्धा पाच दहा मिनटं पंधरा वीस मिनटं चालत जायचं आहे. तर इथे सुद्धा तुम्ही लहान मुलं वगैरे असतील तर या वॉटरफॉलला सुद्धा मजा करू शकता.
तर फायनली मंडळी आपण कर्जतमधल्या माथेरानमध्ये पोचलोय आणि आता आहोत आपण पार्किंगमध्ये. आणि भव्य प्रशस्त अशी पार्किंग आहे, जबरदस्त गाड्या पार्क आहे. आणि आता इथे मॅप सुद्धा लावलेला आहे. आणि आता आम्ही जे थांबलोय ना त्या जागेचं नाव दस्तुरी, तर मॅपद्वारे दाखवतो तुम्हाला. तर आता आपण जे आहोत ते इथे आहोत आणि नंतर आपल्याला इथे एंट्री करायची आहे. एंट्री करून हे सगळं आपल्याला हे सगळं फिरायचं आहे. इको पॉईंट वगैरे सगळे पॉईंट्स आहेत सगळे. तर टोटल पॉईंट किती आहेत? अडतीस. आणि टोटल पॉईंट फिरायला किती चार्जेस लागतात?
चार्जेस इकडे लावलेले आहेत सगळं तुम्हाला.
अच्छा, फाटले सगळे
ते सर हवेने फाटले, हवेने आता परवा दिवशी बारीक झालं त्याच्यामुळे.
ते चार्जेस पण लावलेत, म्हणजे जेवढे पॉईंट बघायचे तेवढे वेगवेगळे चार्जेस आहेत. ओके, साडेतीनशे पासून
साडेतीनशे पासून साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे आता.
घोड्यावर ना,
हो, आता तुम्हाला जेवढा टाइम असेल त्यानुसार आम्ही मेन मेन पॉईंट फिरवतो.
बरोबर.
तुमच्याकडे जसा टायमिंग असेल त्या हिशोबाने पॉईंट जसे फिरणार त्या हिशोबाने आम्ही चार्ज.
तर तुम्ही इथे आलात तर घोडा सुद्धा करू शकता आणि चालत जायचं तर चालत सुद्धा जाऊ शकता. आणि इथे एंट्री आहे समोर, तर एंट्री दाखवतो. आणि इथे गाडीचे पार्किंग चार्जेस आहे बाईकसाठी तीस रुपये आणि कारसाठी पन्नास रुपये आणि एंट्री फी सुद्धा इथे आहे पन्नास रुपये.
matheran matheran हे रायगड जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. मुंबई आणि पुण्याच्या लोकांना सहलीसाठी सर्वात जवळची आणि निसर्ग सौंदर्याने नटलेली जागा म्हणजे matheran. साधारण आठशे तीन मीटर किंवा दोन हजार सहाशे फूट उंचीच्या पठारावर matheran वसलेले आहे. संपूर्ण माथा विविध तसेच घनदाट झाडी आणि लाल पायवाटा यांनी भरलेला आहे. येथील पठारांची बरीचशी टोके तसेच पूर्व, पश्चिम व दक्षिणेकडील कोसळलेले आहेत. या कडांनाच पॉइंट्स असे म्हटले जाते. ज्या इंग्रजांनी matheran वसवले त्यांनीच या पॉइंट्सना नावे दिली, त्यामुळे साहजिकच या पॉइंट्सची नावे ही इंग्रजीमध्ये आहेत. इथलं हवामान अति थंड किंवा उष्ण कधीच नसतं. उन्हाळ्यात वीस डिग्री ते तीस डिग्री तर हिवाळ्यामध्ये पंधरा ते पंचवीस डिग्री इतकं असतं. मे महिन्यात संध्याकाळ अगदी आल्हाददायक असते. येथील सहलीच्या दृष्टीने योग्य काळ म्हणजे सप्टेंबर ते मार्च महिना.
ए लवकर ये. इकडं इथे एवढ्या खाव्या मस्त माथेरानचा बुटा खातोय आपण. त्याला पलट नाही तर करपेल. हे ते एवढंच शिकणार आहे.
आपण इथे घेतलंय मक्याचा कणीस खायला. दुसरी वॉर्निंग काय माहिती आहे का, हे घेऊन जर आपण चालत चालत खात गेलो ना, माकडांचा हल्ला होतोय, माकडांचा हल्ला, बरोबर ना. त्याच्यामुळे जिथे तुम्ही हे घ्याल तिथेच खा उभं राहून.
नुकत्याच होऊन गेलेल्या पावसानं matheran हिरवगार झालेला आहे. ठिकठिकाणी धबधबेही दिसतात. जून ते ऑगस्ट या काळात जोरदार असा पाऊस पडतो. या काळात धुक्याचे संपूर्ण माथेरानवर साम्राज्य असते. सूर्यप्रकाशही फार कमी वेळ दिसतो आणि अगदी अलीकडेपर्यंत पावसाळ्यात पर्यटक येतच नाहीत, कारण जून ते सप्टेंबरमध्ये ट्रेन सेवा म्हणजेच आगगाडी आणि हॉटेल सुद्धा बंद असतात.
तर मेन गेटपासून वीस मिनिटं चालल्यावर आम्हाला मायरा पॉईंट लागलाय आणि तो आहे मागे. तर आम्ही जात होतो, परंतु आता आलेली आहे ट्रेन. तर ट्रेनसाठी ट्रेनचा शोध घेण्यासाठी परत आपण इथे उभं राहूया, बघूया ट्रेनचा नजारा.
मी अशी थांबवणार आहे तिला, चढणार आहे आणि मग मी पुढे जाणार.
ट्रेनला हां, ट्रेनने हॉर्न मारला तरच उडशील तिकडे. तर ट्रेन बघण्याचा उत्साह बघू शकता. ट्रेन आता येते, त्यासाठी आम्ही एक पॉईंटला उतरत होतो, मायरा पॉईंटला. तर आता ट्रेनसाठी परत वर चढून आलोय. ट्रेननी पॉ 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 हॉर्न मारते. तर मंडळी माझ्या मागे पाहू शकता आहे matheran स्टेशन आणि matheran स्टेशनवर आत्ताच आलेली आहे इथली टॉय ट्रेन म्हणजे मिनी ट्रेन. आणि ही ट्रेन जी आहे ना ही दस्तुरी, जिथून आपण माथेरानला एंटर करतो तिकडे अमन लॉज हा रेल्वे स्टेशनचा पॉइंट आहे आणि तिथून ही सुरुवात होते आणि ही माथेरानला पोहोचते आणि माथेरानवरून परत ही अमन लॉजच्या इथे जाते. आणि पाहू शकता ह्याच्यामध्ये ना फर्स्ट क्लास सुद्धा आहे. तर फर्स्ट क्लास मध्ये मस्त कुशनवाल्या सीट दिलेल्या आहेत, या दाखवतो. तर इथे पाहू शकता हे भलं मोठं असं ट्रेनचं इंजिन आहे आणि याला दोन इंजिन आहेत, एक पुढे आणि एक मागे. तर दोन्ही बाजूने ट्रेन एकदा या इंजिनने एकदा त्या इंजिनने अशी ये जा करत असते. तर आता आपण बघतोय तर जसं आपल्या ट्रेनमध्ये असतं तसं नॉर्मल कोचेस आहेत, त्याच्यानंतर इथे फर्स्ट क्लास आहेत, जे आपल्या रेल्वेमध्ये फर्स्ट क्लासच्या सीट्स आहेत तसं आहे.
आणि इथे तुम्ही मस्त असे फोटो सेशन सुद्धा करू शकता. मस्त डी डी एल जे सारखे इथे असे चढून वगैरे असे काहीसे फोटोशूट वगैरे करू शकता. आणि कपल सोबत आला तर एक नंबर तुम्हाला मजा येईल. आणि या माथेरानला येण्यासाठी एक तर तुम्ही चालत पायवाटेने येऊ शकता, नाहीतर जो रेल्वे ट्रॅक आहे त्याच्याने सुद्धा येऊ शकता. तर जास्तीत जास्त अर्धा तास लागतो, परंतु रेल्वे ट्रॅकने येण्याचा जो आनंद आहे ना तो एकदम वेगळाच आहे. झाडांच्या मधून मस्त ट्रॅक असा गेलेला आहे. तर मंडळी, जर तुम्ही मुंबईवरून नेरळला ट्रेनने आलात तर नेरळपासून डायरेक्ट टॅक्सीची सेवा उपलब्ध आहे. प्रत्येक माणसाचे शंभर रुपये घेतले जातात. त्याच्यानंतर दस्तुरी पॉईंट पासून एंट्री फी आहे पन्नास रुपये आणि बाईक पार्किंग चार्जेस आहे साठ रुपये आणि कारचे आहेत शंभर रुपये. आणि एंट्री केल्यानंतर जे पॉईंट आहेत ते दोन तीन किलोमीटर नंतर टोटल थर्टी एट पॉईंट माथेरानमध्ये बघण्यासारखं आहे. जर प्रॉपर matheran तुम्हाला बघायचं असेल तर कमीत कमी दोन दिवस लागतात. आणि इथे सुमारे दोन हजार ते अडीच हजार मध्ये तुम्ही इथे राहू देखील शकता. फॅमिली प्लॅन एन्जॉय मस्त असं दोन दिवसामध्ये करू शकता. तर माझ्या मागे बघताय ते आहे तर माथेरानची पूर्वीची जी जुनी ट्रेन होती जेव्हा सुरुवातीची, तर ते सेंट्रल रेल्वेचं हे इंजिन आहे. तर या इंजिनद्वारेच ही टॉय ट्रेन चालत होती. तर आता आपण जवळून बघूया. तर मंडळी, मस्त अशा पावसाला देखील सुरुवात झालेली आहे आणि चालता चालता आम्ही दोन तीन पॉईंट बघितले इथले. आणि एकंदरीत moto vlog, drone shot, three sixty shot आणि थोड्या थोडक्यात दाखवलेला matheran हा तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर पुढच्या वेळेस येऊ तर नक्की असा सुंदर असा एक्सप्लोर संपूर्ण matheran दोन दिवस राहून नक्कीच करूया. तर इथे पाहतायत त्या आहेत हाताने खेचणाऱ्या रिक्षा. तर ह्याच्यातून पहिला सवारी खालून दस्तुरी पॉईंट पासून वर आणत असे. आणि इथे घोडे सुद्धा आहेत. जर तुम्हाला घोड्याने फिरण्याची हौस असेल तर घोड्याने फिरा, परंतु माझं मत आहे की तुम्ही इथे रेल्वे ट्रॅकने नक्की या. रेल्वे ट्रॅकचा जो एक्सपिरियन्स आहे ना तो एकदम वेगळा आहे. तुम्हाला फोटोशूट वगैरे मस्त असं करता करायला मिळतं. तर हे संपूर्ण आहे माथेरानचं मार्केट, श्री छत्रपती शिवाजी महाराज द्वार नगर. तर मंडळी, मस्त असं फिरून झाल्यावर मस्त असं व्हेज जेवण आम्ही घेतलेलं आहे आणि आम्ही जेवलो इथे रामकृष्ण रेस्टॉरंट प्युअर व्हेज. आणि नावाप्रमाणे जेवण खूप सुंदर होतं आणि पोट असं वाटत नाही गच्च गच्च. तर फुल्ली सॅटिस्फाईड विथ फूड. तर आता बाकी तर मॅग्नेट बघून आमच्या मॅडम वेड्या झाल्यात. त्यांनी दोन मॅग्नेट घेतलेत. कुठले घेतले?
दोनच घेतले यार.
दोनच घेतले का? दुकान घ्यायचंय? चल चल पटापट पटापट आवर, घरी जायचंय.
अजून बघ ना काय आवडतं.
अजून बघणं नाही, चला.
तर मंडळी फायनली आता माथेरानमधून घेतो आम्ही एक्झिट. आणि एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि खूप सारे धन्यवाद, तर खूप सारे धन्यवाद विश्वनाथ भाऊंसाठी. तर खूप छान वाटलं तुम्ही तुमचा वेळ देऊन आम्हाला फिरवलं matheran.
मला चांगलं वाटलं की तुम्ही आज matheran एक्सपोज करण्यासाठी मला मला बोलवले आणि खूप आनंद वाटतो की मी तुमच्या ठिकाणी करू शकलो थोडाफार तरी.
तर फायनली घेऊया या व्हिडिओमधून राम राम. एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला, सगळे शॉर्ट्स माहिती कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच एका दुसऱ्या मान्सूनच्या लवकरात लवकर येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला काळजी घ्या, बाय बाय.
तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.
मी पण
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हां ते बोलायचं राहिलं. मी जेव्हा.
<laughs>